अकोले तालुक्यातील देवठाण येथील कुटुंबास मंगळवारी रात्री उशिरा अज्ञात 10 ते 12 जणांनी हल्ला करत महिला व घरातील रामदास पथवे यास बेशुद्ध होईपर्यंत जबर मारहाण करत ओढून आणत रस्त्यावर टाकून दिल्याची घटना घडली आहे. कुटुंबातील बुधाबाई किसन पथवे, रामदास पथवे, सुनीता पथवे, देविदास पथवे, रंजना पथवे, काजल पथवे यांना लाठ्या व काठ्यांनी मारहाण केल्यानं अचानक झालेल्या या प्रकारामुळे संपूर्ण कुटुंब भयभीत झाल्याचं समोर आलंय.
12:30 वाजता आले ते. आले तसे लगेच मग विचारलं, पोर कुठे? म्हणलं आहे. म्हणून त्याला बोलवून घ्या. त्याला बोलावलं. डायरेक्ट त्याने दांडके आणले होते, हत्यारे. त्याने डायरेक्ट हाणमार केली त्याने डायरेक्ट. ते पोरालाही पक्क मारलं, डोक्यात दांडके घातले आणि आम्हालाही पण पक्क मारलं. डायरेक्ट बेशुद्ध केलं आणि डायरेक्ट टापरे टुपऱ्यावरून रस्त्या वडीत ताडीत नेलं. कोणालाच फार ही सगळी इडली अख्खी झोपेलच होते. मारहाण करीत होते तर कोणी आलंच नाही मग तेवढे झोपेल असल्यामुळं. पण यांच्या पक्के दांडके असल्यामुळं कोण जवळ येतच नव्हतं आणि डायरेक्ट यांनी बेशुद्ध केले सगळे सगळे हाणून मारून. मग ते वडीत ताडीत हे पोर मरेल म्हणून रस्त्यावर नेऊन टाकलं होतं.
आता तुमची मागणी काय?
आम्हाला पोलिसांना न्याय दिला पाहिजे.
रात्री ना 12:30 वाजता ते सगळे आले आणि ते विचारायला लागले, मी कुठे, मी कुठे. मी तिथं आलो बाहेर, मला सगळ्यांनी हाणलं. माझे भाऊ, बहीण, आई, त्यांना सर्वांनाच हाणलं दांड्यांनी. आणि नंतर हाणलं हाणलं, मला खाली पाडलं. मग नंतर खाली टाकीपाशी ओढीत पण नेलं. मी बेशुद्धच पडेल होतो तरी ते धमक्या देऊन गेले की याला मारेन, असं तसं चिरून टाका, असं तसं ते बोलले होते. त्यांची आणि माझी काय अशी ओळख पण नाही आहे. ते आले, मला मारलं आणि ते धमकी देऊन पण गेले. माझ्या जीवाला धोका पण आहे का. ते बोलले की डबल आम्ही येऊ म्हणे, डायरेक्ट मारून टाकू म्हणे, चिरून टाकू म्हणे हत्यारांनी. त्यांच्यापासून मला धोका आहे. पोलिसांकडून मला एवढंच म्हणणं आहे का त्यांना लवकरात लवकर अटक करावं आणि मला न्याय मिळावा.
12 वाजता आले ते आणि त्यांनी अचानक हल्ला केला एकदा येऊन यांच्या घरावर. 6-7 जण होते ते. तर आम्ही वर होतो आमच्या घरापासून. आम्ही मग आरोळ्या मारी, पण ते काय ऐकतच नसं. बाहेर त्यांनी बाया माणसाला सह हाणलं बार. आमचा तर वरूनच कापराच होता. आता त्यांना पाहून त्यांनी असे हत्यार आणले होते का दंडुकळे काय काय असे दांडे आणले होते कुऱ्हाडीचे. आमची मागणी काय नाही, यांना फक्त न्याय भेटावा, बाकी काय आमचं म्हणणं.
यामुळे अकोले पोलीस स्टेशन आरोपींवर कारवाई करणं गरजेचं आहे. या संदर्भात अकोले पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली असून सदर आरोपी हे घोटी परिसरातील असल्याचं बोललं जातंय. सदर घरावर हल्ला करताना आरोपी यांनी कुटुंबियांना संपवण्याची धमकी दिल्यानं आता अकोले पोलिसांनी या कुटुंबाच्या न्यायासाठी पुढे येऊन आरोपींना अटक करून पथवे कुटुंबाला दिलासा देणं गरजेचं आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.